आपल्या जी बॉर्डर आहे ती आपल्याला चुकवायची आहे, त्याच्यामुळे आता मी चाललो आहे आदमापूर त्या रस्त्याने. भावांनो तेरा दिवसात पस्तीसशे किलोमीटर आपली गाडी रनिंग झाली. नाद नाही करायचा भाऊ, गुटखा नाही तंबाखू नाही दारू, ऑनली ड्रायव्हर लवर.
हा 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 भाऊ पस्तीसशे किलोमीटर चालले भाऊ, बरोबर चौदा दिवसात गाडी.
कोणी कोणी तांबडा पांढरा रस्सा पियाला आहे भाऊ, कमेंट करून सांगा तांबडा चांगला की पांढरा रस्सा.
कोल्हापूरचा चिकन खायचं म्हणजे एक नंबर, गावरान चिकन, एका अंडी, मस्त एक तांबडा पांढरा रस्सा.
जिथे रहदारी नसते त्या ठिकाणी आपण थांबतोय. बघा इथे बिचारा कोण नाही, इथे त्या ताई वगैरे. नुकसान कोणता होणार आहे? माझा होणार आहे. पैसे म्हणजे जाणार आहे, माझे जाणार आहे. मंडळीनो हा नजारा बघा खोपोलीचा. चला बाबांनो एकदाच आलो बाबा मुंबईमध्ये. मंडळीनो चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया भाऊ. नाही बघा जरा वातावरण सुद्धा आता जरा पावसाचं झालं आहे बघा. आपला प्रवास अजून भरपूर बाकी आहे, साधारण सातशे किलोमीटरचा आपला अजून प्रवास बाकी आहे मुंबई. आपल्या या भागाला आपला तुमचा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चला निघूया आणि डायरेक्टली आपला प्रवास कंप्लीट करूया भावांनो ह्या ब्लॉगमध्ये. तर चला पटापटापट गाडी खाली करूया जाऊन मुंबईमध्ये. चला भावांनो, तुम्ही विचार करताय ना की हा एवढा मोठा प्रवास आतापर्यंत बरोबर पंचवीसशे किलोमीटर झाले रनिंग भावांनो. आपण आता बरोबर रिटर्नच्या ट्रिपला आहे. कारण भावांनो या गाडी क्षेत्रात ज्याला गाडी चालवायला जास्त आवडते तो जास्त लक्षात ठेवा या क्षेत्रामध्ये टिकून राहील. चला भावांनो, नॅशनल हायवेचा टोल आलेला आहे. जर तुम्हाला ही लँग्वेज समजली असेल तर मित्रांनो हा कुठला टोल आहे मला तर माहिती आहे. मला ही लँग्वेज वाचून हा टोलची कमेंट करा मला, हा कोणता टोल आहे ते बघा. झूम करून बघा, व्हिडिओ स्टॉप करा आणि त्या टोलचं नाव काय आहे ते मला आपल्या या कमेंट बॉक्समध्ये या ब्लॉगमध्ये सांगा. चल भाऊ चल. चला मित्रांनो, हे बघा आता जस्ट आता पाठीमागे आपला टोल सोडला, कारण आपण जाऊया चहा प्यायला. आहे बघा समोर इथे हॉटेल आहे, त्या तिथे खाली नको टाका गाडी, इथेच गाडी लावूया आणि इथे चहा पिऊया आतमध्ये जाऊन. चला कशी वाटते भावांनो आपली नवलाई बघा, लांबनच बघा किती किती भारी वाटते. चला ते मस्त जरा चहा वगैरे पिऊया निवांत मस्त की जरा पाच दहा मिनटं जरा रेस्ट करूया, कारण गाडीचं स्टेरिंग आहे ना जरा भावांनो, जरा गाडीचं काम करावं लागेल स्टेरिंगचा. चला मंडळींनो, तिथून चहा घेतली आणि मस्त पियत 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 ते चहा मस्त भेटते, मलाईची चहा भेटते, तर त्याच्यामुळे जरा थांबायला दोन मिनटं जरा काय वाटत नाही, कारण जरा सुस्ती येत होती. तुम्हाला माझ्या आपली फक्त गाडी कंटिन्यू फक्त कंटिन्यू कंटिन्यू गाडी चालू आहे, बाकी काय चाललाच नाही आपल्या आयुष्यात. घरी गेलो की जरा एखादा दोन दिवस जरा आराम करणार, त्यानंतर पण परत बुकिंगसाठी आपण विचार करणार, परत बुकिंग नाही भेटली तर अजून टेन्शन. हा मला असं वाटतं आपलं आयुष्य असं चालत राहणार आहे वाटतं, काय माहीत नाही. चला चहा पिऊन आता फायनली हे बघा भावना लय भारी चहा आहे.
चला निघूया आपण, वेळ नको वाया घालवला, कारण अजून सुद्धा इथनं आपल्याला बरोबर पाच तास दाखवतात कोल्हापूरला पोचायला. हो ना, अजून हुबळीला पण पोचलो नाही आणि आपण आलोय भरपूर महिन्यानंतर बरोबर चार नंबर हायवेने, म्हणजे बँगलोर मुंबई कोल्हापूर हायवेने. चला मित्रांनो, आपण आता बरोबर पोहोचलो बघा हुबळी बायपासला. इथं बोर्डवरती नाव लिहिलं आहे बेळगाव नव्याण्णव मुंबई पाचशे ऐंशी हुबळी सिटी राईटला बरोबर दोन किलोमीटर. भावानो हुबळी आणि धारवाडच्या मधना एक बायपास आहे भावानो, डायरेक्टली गोवा स्टेटमध्ये जाईल. तुम्हाला जर कधी गोव्याला जायचं असेल तर कर्नाटकमधना किंवा मुंबईतना, तर तुम्हाला एक सोपा मार्ग आहे म्हणजे हा डायरेक्टली हुबळी धारवाडमधना तो एक रस्ता होतो डायरेक्टली. खूप छान रस्ता आहे यल्लापूर घाटात ना. चला हे बघा हुबळी बघा भावांनो, सिटी पूर्ण हुबळीची. भावांनो बरोबर आता वाजले बरोबर पावणे सात, काळोख झालेला आहे आणि आता आपला रात्रीचा प्रवास आता आपला चालू होणार आहे. तो डायरेक्टली आपल्या महाराष्ट्रापर्यंत म्हणजेच मुंबईपर्यंत होणार आहे, पण पण जेवढा जाता येईल तेवढा आपण जाणार आहे आज रात्री, कारण झोप अजिबात झालेली नाही भावानो. आता बरोबर आपण आता बेळगावला पोहोचू. तसंच भावानो आपण आता थंडगार या वातावरणामध्ये आपण प्रवास करतोय चेन्नई टू मुंबईचा रिटर्नचा. भावानो आपला पाचवा एपिसोड आहे. संपूर्ण journey तुम्ही गुजरात ते तिरची, तिरची ते परत आपण एम टी गेलो चेन्नईला आणि चेन्नईवरून लगेच आपली गाडी लोड झाली मुंबईची. आता मुंबईपर्यंत तुम्ही सगळे पार्ट्स बघितले नसतील तर तुम्ही ते सगळे पार्ट बघा, तुम्हाला आवडतील. आवडल्यावरती मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. चला मग आपण आता बेळगाव क्रॉस करूया. चला मित्रांनो बघा पुढे आपल्याला लागेल बरोबर आता निपाणी. आपल्या गाडीची लाईट लागली बघा, ब्लिंक होते. चला डिझेल टाकून घेऊया पुढे, कारण आपल्याला बॉर्डर लागेल पुढे. मित्रांनो बघा राईट साईडला वरती हा नॅशनल हायवे आहे आणि आपण आता चाललोय खालना, म्हणजे ॲक्च्युली आपल्या जी बॉर्डर आहे ती आपल्याला चुकवायची आहे, त्याच्यामुळे बरोबर आपण चाललोय आदमापूर या रस्त्याने. चला भाई इथनं लेफ्ट मारूया. इथे हा राईटला गेला निपाणी, लेफ्टला हा राधानगर, हा राधानगरचा चौक पकडून चला. चला भावानो आता बरोबर आपण आता आलो बरोबर कोल्हापूरला. भावानो कोल्हापूरचा पूर्ण नक्षा चेंज करून टाकलाय या रोडचा, कारण ही जी लेफ्टला जी एम I D C आहे ती पहिली <laughs> दिसायचीच नाही. हे बघा ना भावानो, आता लेफ्टला समोर पाठीमागे सुद्धा नागाव फाटा गेला, तो सुद्धा कळायला नाही. काय माहित ना भाऊ, एक नंबर रस्ता केलाय. पुढे बाबा आपल्याला कल्याणी पंप लागेल, जाऊया आता. वाजले किती बघा, कल्याणी पंपा जायला बरोबर सव्वा बारा. जरा आराम करूया भावानो. चला चला मंडळीनो, पेट्रोल पंप आलेला आहे हा बघा. चला तिथे समोर गाडी लागाय तिकडे साईडला आणि मस्त आहे की पार्किंग करायचं. चला हो ना, गाड्या बघा किती लागल्यात, <laughs> पुष्कळ गाड्या लागल्यात आणि पुष्कळ झोप येते मला सुद्धा, कारण भावानो जाम म्हणजे जाम झोप येते, कारण भरपूर दिवसाची झोप आपली. जरा आराम करूया आणि सकाळी लवकरात लवकर इथनं क घेऊया म्हणजे निघूया, कारण दुपार किंवा संध्याकाळपर्यंत आपल्याला जाऊन पटकन गाडी खाली करून घेऊया. चला गुड नाईट, टेक केअर. शिव सकाळ मित्रांनो, तुम्हा सर्वांना. वाजल्या जातं बरोबर हे बघा, बरोबर एक वाजला आहे आणि उठलो थोडा आरामातच मस्त की चांगली झोप काढलेली आहे. जो प्रवास होता त्याच्यामध्ये सगळ्यात चांगली झोप म्हणजे आपल्या कोल्हापुरात आली, ते सुद्धा आपल्या कल्याणी पंपामध्ये. सगळ्यांचा फेवरेट पंप आहे, मला सुद्धा माहिती आहे, कारण जे कोल्हापूर मुंबई चालतात आणि जे सातारा कोल्हापूर किंवा पुन्हा मुंबई चालतात त्यांच्यासाठी हा फेवरेट पंप आहे, जिथे सगळी सोय आहे, वॉशरूमची वगैरे सगळी आहे. तर भावानो मस्त झाला, आता फ्रेश वगैरे झालेलं आहे, आंघोळ वगैरे सगळं मस्त पद्धतशीर केलेली आहे, साबण बिबन मस्त लावून चकाचक. <laughs> आणि आपला लावलेला मोबाईल, आपला फायटर मॅन लावलेला आहे चार्जिंगला. चला मस्त आता जरा जाऊया डायरेक्टली, एक वाजला आहे तर जेवून पण घेऊ मस्त की. बाजूलाच एक आपला शुभम म्हणून आहे आपल्या इथला पंपामधला, त्याचा चांगला हॉटेल आहे. चला हा बघा हा पंप, हा हायवे, ही आपली गाडी आणि हा हॉटेल. चला आतमध्ये जाऊया. बघा भावानो आतमध्ये आलेला आहे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक फोटो लावलेला आहे आणि इथे कृष्णांची मूर्ती आहे. हा बघा हा शुभम आणि हा आला आलेला आपला कुठला रस्सा, तांबडा रस्सा. आपण ॲक्च्युली खाणार तो व्हेज, पण खाऊया नॉनव्हेज, आज बुधवार आहे ना. हा हा पांढरा रस्सा पण एक नंबर होतो. हा खतरनाक यार. कोणी कोणी तांबडा पांढरा रस्सा पियाला आहे भावानो, कमेंट करून सांगा, तांबडा चांगला की पांढरा रस्सा. आपण तांबडा पितोय. लाजवाब, सुपला शॉट. आपण त्यांना सांगितले चिकनची प्लेट, पटकन चिकन जेवे मस्त की आपला सगळं एकदम आवरलेलं आहे. आपण तर निघा डायरेक्ट आपला प्रवास आला. चला चिकन का मस्त खाऊया.
हा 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 असं एकदम नादखुळा जेवण मित्रांनो, चविसदार एकदम मस्त की चिकन, हा अंडा आणि मस्त तांबडा रस्सा म्हणून घरगुती चपात्या. खरं सांगा भावांनो, तुमच्या तोंडाला पाणी सुटला ना भावांनो, मी सुद्धा बघितलं बघितलं माझ्या तोंडाला पाणी सुटलं. तर चला जेवायला घेऊया.
चला भावानो, चला जेवायला घेऊया.
इथं जेवण म्हणजे एक नंबर, नाद नाही भाऊ इथला. अंडा टेस्ट करूया, लय भारी जेवण असतो. चला पटापट जेवूया आणि निघूया. हो नो, लय भारी जेवण झाला. चला आपण निघूया आता, चला प्रवासाला. म्हणजे नो स्वामी समर्थ. चला आपल्या गाडीला चालू करूया. चला भावांनो, आपण आता निघतो डायरेक्टली कल्याणी पंपाच्या आहेत ना, आपला डायरेक्टली प्रवास आता डायरेक्टली हा जे एन पी टी म्हणजे जे डब्ल्यू आरला जायचा आहे आपल्याला, कंपनीमध्ये जे डब्ल्यू आरच्या. चला डिझेल टाकायची तर काय गरज नाही. तो बघा हायवे भावांनो. चला भावांनो, आपल्या महाराष्ट्रात तुम्हाला माहिती आहे ना, सुरुवात फक्त डायरेक्टली टोलपासून होते आणि हा आहे बरोबर किनी टोल. हा टोल क्रॉस करूया. भावांनो, या ट्रिपमध्ये आपण तुम्हाला माहिती आहे रिटर्नच्या ट्रिपमध्ये किती टोल वाचवलेत. कमीत कमी सातशे रुपये आपण आपला स्वतःचा बॅलन्स केलाय टोल वाचवून. भारी ना, कारण थोडेफार पैसे वाचवून असं आपण आपला स्वप्न पूर्ण करूया. आपली लहानपणी जेव्हा आपण एका डब्यात पैसे साठवायचो, पण तेव्हा आपण खूप मोठी स्वप्न बघायचो की आपण हे घ्यायचा ते घ्यायचा मोठे झालं की. आणि आता तो डबा रिकामी आहे. कारण का? कारण आपली खर्च आपल्यालाच भागत नाहीत. हे घ्यायचं आहे कधी ते घ्यायचं आहे, पैसे खेळत राहत नाहीत, घर कसं कसं चालणार. म्हणूनच तो आज डबा खाली आहे. जो लहानपणी आपण त्या डब्याची स्वप्न बघायचो की हा डबा आपल्याला काहीतरी पैशाचा मोठा करेल. काय दुनिया आहे भाऊ, पैसा आज आहे तर उद्या नाही. म्हणून आयुष्य असं जागा की त्या पैशाला पण लाजवेल असा. भावानो, आता जस्ट आपण शिव छावा चौक आपण क्रॉस केला. जर्नीचे बहुतेकशे आपले जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला माहितीच आहे, हा नॅशनल हायवे असल्यामुळे आपण या आपल्या मा मायभूमीमधूनच आपण प्रवास करतो. कारण आपल्या आपले जे रस्ते आहेत, एक कोकण हायवे झाला, एक हा हायवे झाला, त्यानंतर एक सोलापूर हायवे, त्यानंतर गुजरात हायवे, हे तुम्हाला आपल्या ब्लॉगवरती बघायलाच भेटतात. कसे वाटत व्हिडिओ? हा छान ना? चला भावानो, हे बघा कर्नाटक क्रॉस करूया. उमरज फाटा. भावानो, आता जस्ट आज आपण तासावडे टोल क्रॉस केला. असं वाटतं क्रिकेटची मॅच होती तिकडे. <laughs> का असा बोला सांगा, कारण भावानो एवढे एवढा स्टाफ होता ना तिकडे पोलिसांचा, संपूर्ण ट्रॅफिकवाले संपूर्ण. आपण तर लिगलीच आहे, तुम्हाला माहितीच आहे, आणि आपण लिगली लिगलीच चालतो. आपण कोणाच्या आड्यात नाही, कोणाच्या गेल्यात नाही. <laughs> म्हणजे कोणाला मी आता ठरवलं आहे की कोणाला एंट्रीसुद्धा द्यायची नाही आपण जर प्रॉपर लिगली असू तर. लक्षात ठेवा, जर आपल्यामध्ये काय चुकीची असेल थोडीफार थोडीफार काय आपली स्वतःची चुकी झाली तर मग आपण काहीतरी ॲक्सेप्ट करून जे काय ते त्यांना मानधन आपण देऊन लगेच निघू. चला उमरज वगैरे सोडला आपण आता. भावानो जाताना त्या डोंगराच्या पाटणा गेलेलो आणि येताना बरोबर चाललोय बरोबर ह्या रस्त्याने. <laughs> म्हणजेच आपण जाताना बरोबर विजापूर मार्गे गेलो, म्हणजे लोणंद बिनंद सगळा क्रॉस करून पंढरपूर वगैरे. आणि आता रिटर्नचा आपला प्रवास तो म्हणजेच कोल्हापूर, कराड, सातारा, पुन्हा मुंबई. तर भावानो आणेवाडी टोल क्रॉस केला आता जस्ट. थांबे इथे जरा पाच एक मिनिटं चहा मारूया, मग जाऊया आपल्या प्रवासाला. चला हे बघा या ठिकाणी थांबूया जरा. चला मित्रांनो हे बघा <laughs> गाडी इथे पार्किंग केली आहे. थोडासा जरा कामात काम वेळ काढून म्हणजे जरा एडिट करत होतो व्हिडिओ, आता जस्ट पोस्ट केली आहे. आणि इथे थांबले बघा इथे गाडी चहा प्यायला, कारण टोल आता जस्ट सोडला. तुम्हाला माहिती नाही जिथे आपण जिथे रहदारी नसते त्या ठिकाणी आपण थांबतोय. बघा इथे बिचारा कोण नाही इथे, त्या ताई वगैरे आहेत. चहा पिऊया ताईकडे. एक चहा द्या ना. चला मस्तपैकी एक लिटल लाईट गोड गोड चहा मारून मस्त आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. आता वाजले साधारण साडेपाच झाले आहेत आणि आता जस्ट मी आता हा आणेवाडीचा टोल सोडला आहे. त्याच्या पुढे आपल्याला जायचं आता बरोबर. अजून पुढे तर तुम्हाला माहिती आहे आपल्याला ट्रॅफिक तर जाम लागणार पुण्यामध्ये आणि पारगाव खंडाळ्याच्या घाटामध्ये, कारण आपण तर तुम्हाला आपली फुरसत ट्रिप आहे, त्याच्यामुळे टेन्शन येत नाही. चला चहा मारूया आणि पटकन जाऊया. हां खतरनाक नाद नाही बाबा. चला चहा मारून पटकन निघूया. चहा झाली, सगळा झाला, सगळा काय झाला. <laughs> चार चिंग म्हटले बघा. नाद नाही करायचा भाऊ, ना गुटखा ना तंबाखू ना दारू, ऑनली ड्रायव्हर लवर. त्या करा भाऊ ज्यांना जे आपले ड्रायव्हर लवर त्यांना. चला प्रवासाला सुरुवात करूया. शिरवळ फाटा भावानो, या ब्रिजवरना पंढरपूरमध्ये जायला रस्ता आहे, म्हणजेच सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये. मित्रांनो आता जस्ट आपण आता सोमाटणे टोल सोडला आणि आपण आता लागलोय बरोबर जुन्या एक्सप्रेस हायवेला. भावानो आता इथे जेवायला वगैरे कुठे थांबायची गरज नाही, आपण डायरेक्ट जाऊया पनवेलमध्ये, कारण आता तर आपली गाडी खाली होणार नाही, कारण आपण पोहोचलोय उशिरा, तर त्याच्यामुळे आपल्याला आजची रात्र बाहेरच काढावा लागेल मित्रांनो. कारण माझ्या घरापासून पनवेल आहे बरोबर पन्नास किलोमीटर. तुम्ही विचार करा, जर मी आता जर घरी गेलो नॉनस्टॉप, मी घरी जाऊ शकतो, का प्रॉब्लेम नाही. मी बरोबर चौदा दिवसानंतर मी घरी जाईल आता जर घरी गेलो तर. पण पन्नास किलोमीटर मी आता घरी जाईल, त्यानंतर परत पन्नास किलोमीटर मला परत गाडी खाली करायला यायला लागेल, त्याच्यानंतर मला परत पन्नास किलोमीटर घरी जायला लागेल. मग तुम्ही विचार करा, नुकसान कोणतं होणार आहे? माझं होणार आहे.
पैसे म्हणजे जाणार आहे, माझे जाणार आहे. म्हणून मी हे विचार केला की आपण घरी न जाता आपण आता हायवेला कुठेतरी मस्त एक ढाबा बघू, त्या ठिकाणी मस्त की विश्राम करू. <laughs> म्हणजे मस्त की पद्धतशीर मध्ये आपली झोप काढूया. जी दहा एक दहा दिवसाची चांगली झोप होती, कोल्हापूरमध्ये सुद्धा आपण चांगली झोप काढलेली आहे फायनली. पण आताच इथे आपला टाइम आहे तर मग आपण पूर्ण झोपच काढून घेऊया, बरोबर ना? आणि त्यामध्ये परत आपले टोल गेले, भरपूर टोल वगैरे आहेत, तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, सगळ्या सगळ्या मॅनेज कराव्या लागतात. <laughs> चला भावनो, आता बरं आपण लोणावळ्यात पोहोचू. मंडळीनो, हा नजारा बघा खोपोलीचा, भारी ना? आणि वरती बघा एकदम मस्त ढगाळ वातावरण झालं आहे, कारण रिमझिम पाऊस चालू आहे. आणि तो बघा एक्सप्रेस हायवे, ह्या साईडला खोपोली, ह्या साईडला हायवे. चला भावनो, हळूहळू खाली उतरूया, कारण पाऊस आहे ना, कारण नॉर्मली वगैरे हे बघा मोठमोठ्या गाड्या बघा पुढे चालल्यात, त्यांना माहिती आहे त्यांचे ब्रेक लागणार नाहीत, त्याच्यामुळे ते हळू चालल्यात. आपण सुद्धा, तुम्ही सुद्धा पावसात गाडी हळू चालवा, जास्त करून घाट सेक्शनला. तर मंडळीनो हे बघा, आलो आपण टोलवरती शेडूंगच्या, कारण झोपायचा जरा प्लॅनिंग बघतो पण काय जुळत नाही. आता जायला आपल्याला लागेल पुढे बरोबर. आता या टोलच्या पुढे बरोबर एक राईट साईडला पंप आहे, युटर्न मारून त्या पंपात आपल्याला जावं लागेल. चला, हे बघा, हे सत्तेचाळीस रुपये आहेत. हे चला मंडळीनो, हे बघा इथे गाडी लावली पार्किंगला, आणि हा आहे आपला पंप शेडूंगच्या इथला. कंटिन्यू आपण ह्याच पंपावरती आपण डिझेल वगैरे भरतो. तुम्हाला माहितीच आहे आपला हा हा आहे हायवे. तर जरा आता आराम करूया इथेच, कारण झोप भरपूर आली आहे. विचार होता जरा जेवायचा कुठेतरी पण बाहेर, पण भावानं जेवायची तर इच्छा अजिबात नाही, त्याच्यामुळे जास्त इच्छा आहे झोपायची. मला झोप करून घ्या, झोप काढूया, नंतर मग जरा भेटू उद्या सकाळी. चला बाय बाय. शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. हे बघा आपण रात्री आता ह्या पंपावरती आलेलो, पण आता झाली आहे मॉर्निंग, म्हणजे सकाळ झालेली आहे. रात्री बरं आपण बारा सव्वा बाराला I think आलेलो, तेव्हा मला भरपूर झोप येत होती आणि जास्त आपला किलोमीटर लांब नव्हता. आपली जी रिटर्नची जर्नी आहे ती आता आपली बरोबर आज कंप्लीट होणार आहे भावांनो. ह्या रिटर्नचा जो आपला प्रवास होता बरोबर साडे तेराशे किलोमीटर काहीतरी समथिंग आहे. आपण टोलसुद्धा वाचवत आलो ह्या ट्रिपला, पण मी तुम्हाला ब्लॉगवरती शेअर केलं नाही, दाखवलं नाही, सॉरी. पण काय काय लोक बोलतात ना की हे चुकीचं करतोय आता, म्हणून मी दाखवत नाही ब्लॉगवरती. तर चला आपण या रिटर्नच्या जर्नीचा हा आपण शेवटचा हा लगेच आपल्या लोकेशनला जाऊया आणि गाडी खाली करूया. जे डब्ल्यू आरला आपल्याला जायचं आहे. तिथून साधारण मला असं वाटते अठरा किलोमीटरवरती आपलं लोकेशन आहे नावाशिवा. चला मग आपण डायरेक्ट जाऊया आपल्या गाडी खाली करा. चला बाबांनो, एकदाच आलो बाबा मुंबईमध्ये. बघा पनवेल आहे बरोबर सात किलोमीटर, जे एन पी टी एकतीस. आपल्याला जे डब्ल्यू आर सी ते जायचं आहे भावानो. मित्रांनो आपण आता जस्ट आता पाठीमागे पळस्पे फाटा सोडला. पळस्प्याच्या ब्रिजच्या खाला पनवेलमध्ये जायला सुद्धा रस्ता आहे आणि हा डायरेक्टली सरळ आहे डायरेक्टली उरणला आणि मुंबईला सुद्धा जायला रस्ता आहे तो म्हणजे डायरेक्टली अटल सेतू. अटल सेतूवरती आपल्या सगळ्या गाड्या अलाउड आहेत, लक्षात ठेवा. काही काही लोकांना माहिती नाही की आमच्या गाड्या अलाउड नाही दादा, मग मला फोन करता, मग मी त्यांना सगळं सांगतो दादा इथे सगळ्या गाड्या अलाउड आहेत, फक्त ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे. <laughs> कारण टोल भरला की भाऊ कुठलीही गाडी तुम्हाला माहिती आहे ना जा जाऊ शकते अटल सेतूवर. तर चला आपण डायरेक्टली आता जेन जे डब्ल्यू आरला आपल्याला जायचं आहे, जवळ झालेला जे डब्ल्यू आर. मित्रांनो आपण बघा आता आलो बरोबर जे डब्ल्यू आर. या ठिकाणी आपल्याला गाडी खाली करायची आहे. या साईडला लेफ्ट साईडला त्यांचा गेट आहे, हे बघा दिसेल तुम्हाला त्या साईडला, तिकडे आपल्याला जावं लागेल. चला चला भावांनो, हे बघा समोर जे डब्ल्यू आर आहे वरती आणि ह्या इथनं आपल्याला एंट्री करायची आहे. आतमध्ये जाऊया आणि पहिला गाडी खाली करूया का भावांनो. कमीत कमी आपल्याला चार तास झाले आपण इथे आलो, बरोबर साडे नऊला इथे बरोबर पोहोचलोय. चला आतमध्ये जाऊया, आपला गेट पास रेडी आहे. बघा भावानी आपली पेटी उतरवली बघा. मित्रांनो हे बघा गेटमधून बाहेर आलो आता जस्ट. आणि हे बघा हे आहे आउट करायचा गेट आहे. चला पहिला बाहेर पडूया. हो नो, जशी खाली गेली तसाच बघा भावानं बाजूलाच एकदम बाजूलाच होता अटल सेतू. गेलो कशाला मग फुकटचा घाम गाळायचा, मेहनत करायची. डायरेक्टली अडीचशे रुपये देऊन विचार केला की आपण हा अटल सेतूच मारूया, डायरेक्टली आपल्या म्हणजे लोकेशनलाच उतरू वरलीमध्ये. चला अटल सेतू मस्त की अडीचशे रुपये द्या. मित्रांनो बघा जड वाहन जे लेफ्ट साईडचे दोन लाईन आहेत, वडा जाते आणि कुलाबा मंत्रालय या लाईनीला आपल्या मोठ्या मोठ्या गाड्या आणि टेम्पो वगैरे का अलाउड नाही. तुम्हाला सगळ्यांना हे बघा ही एक्झिट दिलेली आहे शिवडीची, तर त्या मार्गे तुम्ही जाऊ नका, तुम्हाला भरमसाठ तुम्हाला फाईन मारला जाईल, लक्षात ठेवा. कारण त्या साईडला आपल्याला एंट्री नाही आहे, तो डायरेक्टली कुलाबाला जाईल आणि मंत्रालयामध्ये. ही आपली जी एंट्री आहे एक्झिट, तो म्हणजे हा शिवडी. मंडळींनो बघा आपण आपल्या पार्किंगच्या पोहोचलोय. हा मैदान आपला लेफ्ट साईडचा आणि ही आपली पार्किंग. तर भावानो फायनली गाडी पार्किंग केली. मुंबईतनं गुजरातला गेलो आणि परत गुजरातवरनं आपण तमिळ तामिळनाडूला गेलो, परत तामिळनाडू तिरचीवरनं परत आपण चेन्नईतला गेलो आणि परत चेन्नईतनं परत आपण मुंबईत आलो. भावानो चेन्नई ते मुंबई हा बरोबर किलोमीटर होता साडे तेराशे किलोमीटर. आणि टोटली आपली ही जर्नी झाली मुंबई ते गुजरात, गुजरात ते तामिळनाडू, तामिळनाडू ते परत मुंबई. भावानो तेरा दिवसात पस्तीसशे किलोमीटर आपली गाडी रनिंग झाली. किती? पस्तीसशे. आणि आपल्या या रिटर्नला रिटर्नच्या ट्रिपला भावानो आपल्याला टोल लागला आहे. आपण अठराशे रुपयाचा रिचार्ज केला, आपल्याला गेले फक्त चौदाशे रुपये. कारण का आपण येताना थोडेसे सातशे रुपये आपल्याला वाचवले टोलमुळे.
टी पी तर तुम्हाला माहिती आहे, आपण टी पी ऑलरेडी काढलेली. कर्नाटकची पण अजून ऑलरेडी आपल्याला आहे दहा तारखेपर्यंत व्हॅलिड जून जुलैच्या. आणि तमिळनाडूची सुद्धा काढलेली आणि गुजरातची सुद्धा काढलेली. तर त्याच्यामुळे आपल्याला टी पीचा खर्च नाही आला. आणि डिझेल टाकला वाहन बरोबर चेन्नईपासून मुंबईपर्यंत साडेआठ हजार रुपयाचा. अजूनसुद्धा एक पॉईंट बाकी आहे, म्हणजे आता ऐंशी शंभर शंभर किलोमीटर आपली गाडी चालेल अजूनसुद्धा. तर मित्रांनो तेरा दिवसात आपण पस्तीसशे किलोमीटर आपण रनिंग केली गाडी. भावांनो कसे वाटले आपले टोटली सगळे जर्नी, टोटली आपले सगळे एपि एपिसोड मित्रांनो नक्की कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर भेटू आपण अशा नक्की ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.